पाऊसासोबत बोलणाऱ्या आजी या कथेच्या मागच्या भागामध्ये आपण असे पाहिले की जुई गॅलरीमध्ये बसून चहा आणि पाऊस अशा दोन्ही गोष्टींची मजा घेत असते. तेवढ्यात जुईला समोरच्या खिडकीत एक आजी दिसतात. त्या काहीतरी बोलत असतात आणि जुई त्या काय बोलत आहेत हे ऐकायचा प्रयत्न करत असते. दोन्ही बिल्डिंगमधले अंतर जास्त नसल्यामुळे जुईला त्या काय बोलत आहेत हे साधारण समजते. त्या आजी पावसाला असे बोलत असतात, आलास का रे खूप दिवसांनी, मी किती वाट बघत होते तुझी, तुझी वाट बघून बघून केवढी थकले बघ मी. असा नको रे मला त्रास देऊस, तूच तर आहेस एक ज्याला मी माझा म्हणू शकते. हे आजींचं पावसाशी बोलणं ऐकल्यावर पहिल्यांदा जुईला हसू येते आणि मग शेवटची वाक्य ऐकल्यावर तिला त्यांच्याबद्दल खूप वाईट वाटते, कारण त्या वाक्यावरूनच जुईला कळून आलेलं असतं की त्या आजी किती एकट्या पडल्या आहेत ते. रात्र होते. जुईला त्या आजींच्या विचाराने काही झोप येत नसते. ती विचार करत असते की आपल्याला त्या आजींना काही ना काहीतरी मदत करायला हवी, पण कशी? मग ती ठरवते की आपण एक काम करूया, या येणाऱ्या वीकेंडला आपण काही प्लॅन्स न बनवता त्या आजींबद्दलची माहिती काढूया आणि मग ठरवूया आपण त्या आजींसाठी काय करू शकतो ते. असा विचार करून झाल्यावर जुई झोपून जाते. वीकेंडला यायला अजून दोन दिवस शिल्लक असतात. जुईला ते दोन दिवस संपून कधी एकदा वीकेंड येतोय असे झालेले असते, कारण त्या आजींबद्दल एक प्रकारची उत्सुकता तिच्या मनात निर्माण झालेली असते. जुईची ही उत्सुकता आजींचा एकाकीपणा दूर करेल का? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला पुढच्या भागात मिळेल. त्यामुळे पुढच्या भागासाठी मनातले भावरंगला सबस्क्राईब करायला विसरू नका.